माननीय जिल्हाधिकारी सो सांगली यांच्या आदेशानुसार व माननीय tahasildar Palus यांच्या सूचनेनुसार पलूस tahasildar कार्यालयामध्ये सामाजिक अर्थसहाय्य योजना समिती पलूस यांचे अध्यक्ष व अशासकीय सदस्य यांची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीमध्ये एकूण 48 प्रकरणे मंजूर करण्यात आली. या बैठकीवेळेस पलूस तालुक्याच्या tahasildar Deepti Rithe madam तसेच अव्वल कारकून शिल्पा बोरे मॅडम तसेच IT assistant Sonali Jadhav madam आणि संजय गांधी निराधार अनुदान समितीचे अध्यक्ष सर्जेराव नलवडे तसेच सदस्य कांचन पाटील मॅडम, सदस्य आकाराम पाटील व सदस्य दीपक भोसले तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. Agrani News, Vita.